नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्या पिकांवरती देशी दारू फवारत असतात. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आम्ही सुद्धा देशी दारू आपल्या पिकांवरती फवारू का? तर शेतकरी मित्रांनो, ही देशी दारू हे शेतकरी का फवारतात, त्यामधून आपल्याला काय फायदे होतात की तोटे होतात, याच्या मागं शास्त्रीय कारण काय आहे, त्याचबरोबर फवारणी योग्य असेल तर योग्य प्रमाण कोणतं. शेतकरी मित्रांनो, देशी दारूची फवारणी आपल्या पिकांवर कधी आणि किती वेळा घेतली पाहिजे याविषयी सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, देशी दारू फवारल्यानंतर पिकांना कोणते फायदे होतात, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, देशी दारूमध्ये असा टेक्निकल कंटेंट कोणता आहे की जो आपल्या पिकांना फायदा करून देतो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला लाईक करू शकता, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आपल्या पिकाचं उत्पादन वाढावं यासाठी शेतकरी नेहमीच विविध प्रयत्न करत असतात. शेतकरी उत्पादन वाढवण्यासाठी शेतात फवारणी आणि खत टाकतात. काही शेतकरी पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी पिकांवर देशी दारूचा वापर करतात. पीक उत्पादन विशेषतः पालेभाज्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी अनेक शेतकरी दारू फवारणी करत आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पिकांवर दारू शिंपडल्यास पिकाची शुद्धता नष्ट होते आणि सामान्यपेक्षा जास्त उत्पादन मिळतं. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतात उगवलेली पिकंही माणसांप्रमाणेच नशा करतात. पिकांवर देशी दारूची फवारणी केल्यास खतांची प्रक्रिया केलेल्या पिकांच्या तुलनेत पिकांचं उत्पादन दुप्पट होतं. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकांवर देशी दारूचा वापर केला आहे त्यांच्या मते देशी दारूचं उत्पादन सामान्य पिकांच्या तुलनेत दुप्पट आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतात उगवलेली पिकं ही माणसांप्रमाणे नशा करतात हे साफ चुकीचं आहे. शेतकरी मित्रांनो, देशी दारूच्या मध्ये अल्कोहोलचं प्रमाण असतं आणि या अल्कोहोलच्या प्रमाणामुळं आपल्या पिकांना फायदा होत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करताना योग्य प्रमाण घेणं सुद्धा गरजेचं आहे. आपण एक लिटर पाण्यामध्ये एक ते दोन मिली देशी दारू मिक्स करून आपल्या पिकांवरती फवारू शकता. म्हणजेच आपण पंधरा लिटर पंपासाठी तीस मिली देशी दारू मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करताना एक ध्यानात ठेवायचं आहे, आपण आपल्या पिकावर एक किंवा दोन वेळेसच याची फवारणी करायची आहे. ज्यावेळेस आपलं पीक काढणीसाठी पंधरा दिवसाचा कालावधी आहे किंवा त्याच्या अगोदर पंधरा दिवस, अशी एक ते दोन वेळेसच फवारणी करा. ज्यावेळेस आपण देशी दारूची फवारणी करतो त्यातील अल्कोहोल हे पिकांवरती आपण फवारत असतो. हे अल्कोहोल जे आहे ते आपण पेट्रोलमध्ये पाहतो, डिझेलमध्ये पाहतो, बऱ्याच गोष्टींमध्ये अल्कोहोल असतं. तर शेतकरी मित्रांनो, देशी दारू पिकांवरती फवारल्यानंतर जे न्यूट्रिशन पिकामध्ये उपलब्ध आहे ते पानामध्ये ओढून घेण्याचं काम हे देशी दारूच्या माध्यमातून होत असतं. त्याच्यामुळं आपली पिकं ही हिरवीगार दिसतात, पानं जाड होऊन जातात आणि एकदम चकाकी आपल्या पिकावरती पिकांवरती दिसते. तर यामुळं फायदा असा होतो की आपल्या पिकांवर रोग आणि किडींचा अटॅक होऊ शकत नाही किंवा असेल तरी कमी होऊन जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या देशी दारूबरोबर आपण प्रोक्लेम हे सुद्धा कीटकनाशक मिक्स करून फवारणी करू शकता. प्रोक्लेम हे आपण पंधरा लिटर पाण्यासाठी सात ग्राम घ्यायचं आहे आणि अधिक आपण देशी दारू ही दोन मिली प्रति लिटरप्रमाणे म्हणजेच तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून सुद्धा जास्त असणारी कीड जी इतर कोणत्याही कीटकनाशकानं कव्हर होत नाही त्यावेळेस आपण याचा वापर ब्रह्मास्त्र म्हणून करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यातील अनेक शेतकरी आता पालेभाज्यांवर देशी दारूची फवारणी करत असून यामुळे पाल्या पालेभाज्या लवकर वाढतात आणि अधिक उत्पादन शेतकऱ्यांना मिळत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मते देशी दारू बाजारात उपलब्ध असलेल्या विषारी कीटकनाशकांपेक्षा चांगली गुणवत्ता दर्शवतं. यासोबतच पिकांवर कीटकनाशकांची फवारणी करताना कीटकनाशकाच्या पाण्याचे काही थेंब नाकातोंडात जातात, त्यामुळे शेतकरी आजारी पडतात. मात्र दारू फवारणीमुळे फवारणी करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, उलट उत्पादन वाढतं असं शेतकऱ्यांचं मत आहे. शिवाय कीटकनाशक फवारणीपेक्षा अल्कोहोल फवारणी कमी खर्चिक आहे. शेतकऱ्यांना एक एकर फवारणीसाठी तीनशे ते पाचशे रुपयांना कीटकनाशक खरेदी करावं लागत असताना त्याच शेतात दारू फवारणीसाठी केवळ शंभर रुपये खर्च येतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकांवर दारूची फवारणी करावी? दारू फवारणी करताना काळजी घेणं आवश्यक आहे. पिकांवर दारूची फवारणी करताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे दारूची फवारणी फक्त लहान पिकांवरच योग्य आहे आणि मोठ्या कोणत्याही पिकावर नाही, कारण देशी दारूचा परिणाम मोठ्या आकाराच्या पिकांवर दिसत नाही. मेथी, पालक, पालेभाज्यांवरही शेतकरी दारूची फवारणी करतात आणि शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळतं. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचे फायदे असतात त्याच प्रमाणात तोटे सुद्धा असतात. आपण आपल्या पिकांवर एक वेळेस किंवा दोन वेळेस, जास्तीत जास्त तीन वेळेस देशी दारूची फवारणी करू शकता. जास्त जर आपण फवारण्या घेतल्या तर आपल्याला फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण हा प्रयोग शेतामध्ये संपूर्ण क्षेत्रावर करण्यापेक्षा एका गुंठ्यामध्ये फवारणी करून पहा. तुम्हाला रिझल्ट आवडला तरच पुढची फवारणी पूर्ण क्षेत्राला घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आपण सुद्धा आपल्या भाजीपाला पिकांवरती फवारणी करून पाहू शकता आणि आपल्याला कमेंटमध्ये रिझल्ट सांगू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.